नुकत्याच काही मिनिटांपूर्वी जे आहे आपण एक महत्वाचे अपडेट्स घेतले. बदलापूर शहरामधील एका डॉक्टरला दहशतवादी संघटनेसोबत संबंध असल्याच्या संशयावरून जे आहे युपी एटीएसने जे आहे ताब्यात घेण्यात आलेले आहे. आणि आता हेच डॉक्टर जे आहे, हा जो डॉक्टर आहे ज्याचं नाव आहे डॉक्टर ओसामा शेख, हा स्पंदन हॉस्पिटलमध्ये काम करत होता अशी माहिती जी आहे आपल्या समोर आलेली आहे. आणि या लाईव्हच्या माध्यमातून आपण अनेक अशा ज्या माहिती आहेत ज्या आपल्यापर्यंत आता पोहोचलेल्या आहेत त्याचा माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूर शहरासाठी एक धक्कादायक अपडेट आपण नुकत्याच काही वेळांपूर्वी बघितले. उत्तर प्रदेश एटीएस म्हणजे दहशतवादी विरोधी पथकाने बदलापूर गावातून एक ओसामा शेख या डॉक्टरला ताब्यात घेण्यात आलं. मात्र हा जो डॉक्टर ओसामा शेख होता हा कुठे काम करत होता, काय काम करत होता आणि तो डॉक्टर कुठल्या हॉस्पिटलमध्ये काय कार्यरत होता तर ते आपण बघणार आहोत. आपण जर बघत असाल तर आता सध्या आपण स्पंदन हॉस्पिटलमध्ये आहोत. स्पंदन हॉस्पिटल म्हणजेच मधुमेह, हार्ट, लठ्ठपणा, दमा आणि थायरॉइड नियंत्रणाचे हे जे हॉस्पिटल आहे, याच हॉस्पिटलमध्ये हा डॉक्टर ओसामा शेख जे आहे गेल्या एका वर्षापासून कार्यरत होता. आणि याच डॉक्टर ओसामा शेखचं जे आहे सध्या आता दहशतवाद्यांसोबत संबंध असल्याच्या संशयावरून जे आहे युपी एटीएसने त्याला अटक करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर ही माहिती त्यांना मिळाली कशी काय याची थोडीफार आपण अपडेट घेणार आहोत. सध्या आपण जर बघत असाल तर आपण नेमकी काय आहे ते बघूया. उत्तर प्रदेश एटीएस म्हणजेच काय तर दहशतवाद विरोधी पथकाने जे आहे बदलापूर गावातून यांना अटक केली. तर असं सांगण्यात येतं की ते बदलापूर गावात राहत होते, मात्र स्पंदन हॉस्पिटलमध्ये जे आहे एका वर्षापासून कार्यरत होते. होमिओपॅथी डॉक्टर म्हणून जे आहे डॉक्टर ओसामा शेख हा याच ठिकाणी कार्यरत होता आणि त्यांना जे आहे ताब्यात देखील याच हॉस्पिटलमधून घेण्यात आलेलं आहे, स्पंदन हॉस्पिटलमधून. बदलापूर पूर्वेकडील पोलिसांना जे आहे युपी एटीएसनी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना अशी माहिती मिळाली होती गुप्तचरांकडनं की बदलापूर शहरामधील एक डॉक्टर असा आहे की जे ऑनलाईन प्रशिक्षण देतात दहशतवाद्यांना. त्याच्याबद्दल काय ऑनलाईन प्रशिक्षण जसं की आपण समजू शकतो कशा पद्धतीने काय करायचं, परंतु ते नेमके कोण आहे हे शोध घेण्यासाठी गुप्तचरांच्या माध्यमातून जेव्हा बदलापूर पोलिसांच्या माध्यमातून त्यांना माहिती पडलं तर आपण जर बघत असाल तर हे स्पंदन हॉस्पिटल आहे, इथूनच जे आहे त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे, त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. डॉक्टर ओसामा शेख असं या व्यक्तीचं नाव आहे, असं या डॉक्टरचं नाव आहे. गेल्या एका वर्षापासून होमिओपॅथी म्हणून या ठिकाणीच ते कार्यरत होते. मात्र आता सगळ्यात मोठा उलगडा जो आहे हा आहे की त्यांच्यासोबत आता एक व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलेला आहे. दहशतवाद म्हणजे अतिशय भयंकर विषय आहे हा. आणि त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबियातील अजून कोणी याच्यामध्ये सामील आहे का, अजून कोणी आजूबाजूचं परिसरामधील कोणी सामील आहे का, याच्यावरती जे आहे आता पुन्हा एकदा तपास सुरू आहे. आणि त्याचमुळे डॉक्टर ओसामा शेख याला उल्हासनगरच्या न्यायालयामध्ये जे आहे घेऊन जाण्यात आलेलं आहे. आणि याच्या पुढचे जे काही अपडेट्स असतील आपण ते तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. मात्र त्यांना ज्या वेळेला ताब्यात घेण्यात आलं त्यावेळेला असं सांगण्यात होतं की बदलापूर पश्चिम परिसरामध्ये ते राहतात, परंतु तो डॉक्टर मान देत नाही, तो राहतो असं सांगण्यात आलं. परंतु आता इथून पुढचे काय अपडेट असणार आहे, त्याच्यासोबत अजून किती देशद्रोही जे आहेत बदलापूर शहरामध्ये आहेत का, याचा देखील तपास करणं अत्यंत गरजेचं आहे आणि तो तपास देखील आता सुरू आहे. परंतु आपण जर बघत असाल तर एक वर्ष काही कमी नसतं. एका वर्षामध्ये हा जो डॉक्टर आहे आपल्या बदलापूर मधल्या याच हॉस्पिटलमध्ये होता, स्पंदन हॉस्पिटल, आणि या ठिकाणी होमिओपॅथीच्या डॉक्टर म्हणून तो काम करत होता. तुमचा देखील त्याच्याशी कधी संबंध आला होता का, आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. डॉक्टर ओसामा असं त्याचं नाव आहे, डॉक्टर ओसामा शेख स्पंदन हॉस्पिटलमध्ये एक वर्षापासून होमिओपॅथीची जी आहे कार्यरत होता होमिओपॅथीच्या पदावरती. वारंवार यासाठी सांगतोय कारण नवीन दर्शक जॉईन होता. तुम्ही या हॉस्पिटलमध्ये कधी आला होतात का आणि ते तुम्हाला कधी त्यांच्याशी संपर्क त्याच्याशी कधी संपर्क आला का, आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. मात्र त्याला आता ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि या पुढच्या काही अजून गोष्टी उलगडा होतो का हे आता खरं तर बघण्याचं गरजेचं आहे. त्याच्यासोबत अजून किती लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते, किती लोक जे आहे देशद्रोह्या देशद्रोह्यांना जे आहे माहिती पुरवत होते किंवा त्यांना प्रशिक्षण देत होते, हे खरं तर बघण्याचं महत्वाचं आहे. परंतु आज जी घटना घडलेली आहे बदलापूर शहरामध्ये ती अत्यंत म्हणजे बदलापूरकरांमध्ये खळबळजनक इथं उडालेली आहे. कारण हे जर हॉस्पिटल आपण बघत असाल तर अतिशय म्हणजे कात्रप रोडलाच आहे आणि नामांकित हॉस्पिटल आहे आणि तिथून जर असे होमिओपॅथीचा डॉक्टर एक वर्ष काय कमी टाइम नसतो, तिथून जे आहे यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच देत चला. अपडेट जसजसे आपल्याला मिळतील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. पुन्हा एकदा सांगतोय, तुमचा त्यांच्याशी कधी काही संबंध आला होता का, कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.